नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. जसं की आपण थंबनेल पाहिला आहे, अडतीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तो का भेटणार नाही आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा व लाईक बटन प्रेस करा, त्यामुळे सर्वात अगोदर आपणास ही माहिती प्राप्त होईल. आपण हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पाहून घ्या, म्हणजे आपणास ही माहिती संपूर्ण भेटेल. तर पाहूया कशा प्रकारे अडतीस लाख महिलांना हा या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर पाहूया काय सांगितलं आहे आदिती तटकरे यांनी. सतरा ऑगस्ट रोजी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लाभ वितरण कार्यक्रम घेण्यात यावा. दिनांक तेरा या दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करणार आहे. दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिराचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या संदर्भात महिला व बालविकास मंत्री कुमारी तटकरे यांनी आज राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महिला व बालविकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे आढावा घेतला. त्यावेळी त्या बोलत होत्या. महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुपकुमार यादव, महिला बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत ननवरे आदी यावेळी उपस्थित. म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेचा लाभ वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या सतरा ऑगस्ट रोजी पुण्यात होणार आहे. त्याचवेळी प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात यावेत. जेथे पालकमंत्री उपलब्ध नसतील त्या जिल्ह्यात खासदार, आमदार यांच्या उपस्थितीत त्यावेळी लाभ वितरणाचा जिल्हास्तरीय कार्यक्रम घेण्यात यावा. या ठिकाणी राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात यावे. या योजनेत आत्तापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. हे महत्त्वाचं आहे इथं की पात्र झाल्यात महिला, परंतु त्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. सुमारे सत्तावीस लाख महिला अशा आहेत ज्यांच्या खात्यामध्ये हे पैसे त्यांचं बँक खातं आधारशी न जोडल्यामुळं येणार नाही आहेत. त्याच्यामुळं हे महत्त्वाचं आहे की तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणत्याही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशी सूचना कुमारी तटकरे यांनी.
मुख्यमंत्री mazi
ladki bahin योजनेसाठी दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थींनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असेही कुमारी तटकरे यांनी सांगितले. बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थींना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्याच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थींना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही. सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावे असेही आवाहन कुमारी तटकरे यांनी यावेळी केले आहे.
mazi ladki bahin
योजनेसाठी दिनांक एक ऑगस्ट नंतर येणाऱ्या अर्जाची मान्यतेची प्रक्रिया उद्यापासून म्हणजेच दिनांक पंधरा या दिवसापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाननीसाठी सुधारित ॲप्लिकेशन तयार केले आहे. अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्थानिक स्तरावर अधिकारही देण्यात आलेले आहेत. यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षित देण्यात आले असून हे नवीन ॲप्लिकेशन वापरण्यास सोपे आहे. या ॲप्लिकेशनमध्ये वॉर्डस्तरीय विधानसभानिहाय आकडेवारी उपलब्ध होणार आहे असे श्री यादव यांनी यावेळी सांगितले. तसेच मित्रांनो, आपले जर बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेले आहे की नाही हे पाहण्यासाठी मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे. याची लिंक मी इथं देत आहे, तो आपण पाहून घ्यावा. म्हणजे आपले बँक खाते हे आधारशी जोडलेले आहे की नाही हे आपणास समजून येईल. ते जर आपले बँक खाते आधारशी जोडलेले नसेल तर ते सुद्धा कसे जोडावे यासाठीही मी व्हिडिओ तयार करणार आहे. तरी मला कमेंटमध्ये आपण सांगा की हा व्हिडिओ मी तयार करावा की नाही. चला तर मग, thank you. या या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा.